दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दुमोडी गावातील तुळसाबाई पवार या कातकरी महिलेला जबरदस्तीने कामावर ठेवून कृष्णा गुलाब आहेर यांनी सतत मारहाण, धमक्या आणि त्यांचा छळ केला. माझ्याकडेच कामाला आली नाहीस तर तंगड्या तोडेन अशा शब्दात धमक्या देत तिच्यावर निर्दयीपणे दांडक्याने हल्ला करण्यात आला. पाठीवर, कमरेवर आणि पायावर जबर मारहाण करण्यात आली. या अवस्थेत तुळसाबाई थेट त्र्यंबकेश्वर police ठाण्यात न्याय मागायला गेल्या. मात्र पोलिसांनी फक्त NC दाखल करून त्यांना घरी परत पाठवलं. गुन्हा नोंदवण्यास नकार दिला. महिलेच्या वेदनेचा आवाज श्रमजीवी संघटनेकडे पोहोचताच संघटनेचे कार्यकर्ते थेट police ठाण्यात दाखल झाले. गुन्हा दाखल करण्यासाठी त्यांनी police प्रशासनाशी तीव्र चर्चा केली आणि अखेर गुन्हा नोंदविण्याचा आग्रह धरला. शेवटी आंदोलनाच्या दबावाखाली मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र पीडित महिला गेल्या एका वर्षापासून सक्तीने कामावर ठेवण्यात आली होती. तिला केवळ 600 रुपये देण्यात आले होते आणि त्यासाठी तिला वर्षभर मजुरी करावी लागली. ही परिस्थिती म्हणजे जणू आधुनिक काळातील वेठबिगारीचं उदाहरणच होतं. संघटनेच्या म्हणण्यानुसार सामाजिक न्यायाशी निगडीत गुन्ह्यांमध्ये police नेहमीच नकारात्मक भूमिका घेतात, तक्रार नोंदवण्यास टाळाटाळ करतात, ही खंत त्यांनी त्यावेळी व्यक्त केली. आजच्या आंदोलनात पोलिसांकडून आंदोलकांना धमकावण्याचे, धरणे थांबवण्याचे प्रयत्न झाले, मात्र श्रमजीवी संघटना ठामपणे उभी राहिली. 45 वर्षांपासून शोषित, पीडित आणि वंचितांसाठी लढणारी संघटना पुन्हा एकदा न्यायासाठी ठामपणे उभी राहिली आहे. अखेर PI Mahesh Kulkarni यांनी संघटनेच्या दबावानंतर गुन्हा नोंदवला. संघटनेने स्पष्ट इशारा दिलाय, जेथे जेथे अन्याय होईल तेथे श्रमजीवी संघटना धाव घेईल.
देशाला स्वातंत्र्य मिळून आज 80 वर्ष होतात, परंतु आजही आदिवासी जमातीतील कातकरी जमातीला स्वातंत्र्य मिळालेलं नाही. 600 रुपये उचलपोटी आज या भगिनीचे जे काही हाल झाले, तिला मारहाण, गुराढोराप्रमाणे मारहाण करण्यात आले. हे स्वातंत्र्यपूर्व भारतामध्ये जर अशा घटना घडत असेल तर ह्या देशाला, देशातील लोकांना कायद्याची भीती आहे की नाही हा मोठा प्रश्न पडलेला आहे. आज ह्या महिलेवरती जो अन्याय अत्याचार झाला, संघटना तिच्या पाठीमागे उभी राहिली म्हणून तिला न्याय मिळाला. मात्र माझी या प्रशासनाला विनंती आहे की असे जर संघटना नसेल त्या ठिकाणी किती अन्याय अत्याचार होत असेल, अशा महिलांना जर न्यायच मिळणार नसेल तर काय असं म्हणण्यामध्ये अर्थ तरी काय आहे? तर सदा जर गरिबांचं रक्षण करण्याचं काम जे रक्षक असतात तेच जर भक्षक बनले तर ही खूप दुर्मिळ बाब आहे. एक गुन्हा दाखल करण्यासाठी आम्हाला 2 दिवस वाट बघावे लागले तर सर्वसामान्य माणसाची परिस्थिती वेगळी असेल. म्हणून जिथं जिथं अन्याय आणि अत्याचार होईल तिथं श्रमजीवी संघटना नक्कीच आवाज उठवेल आणि पीडिताला मदत करेल.
माझ्यावर 600 रुपये होते, तर त्यांना सांगितलं का आज मी दुसऱ्यांच्या जाते, उद्या तुझे येईल. तर त्यांनी मान्य नाही केला. लगेच घरात घुसला आणि लगेच माझ्या नवऱ्याला आधी मारलं. ते गेले बाहेर पैसे आणायला, लगेच घरात घुसला आणि मला मारलं. मग मी त्याला काहीच नाही बोलले, मी मुकाट्यानंच राहिले. आणि मग संध्याकाळी लगेच इकडं दवाखान्यामध्ये आले, एक तिकीट सर्टिफिकेट काढलं, दवाखान्यात ॲडमिट झाले. मग तशीच घरी निघून गेले. मग इकडं परत police स्टेशनला आले, तशीच इकडून घरी निघून गेले. मग परत दुसऱ्या दिवशी सकाळी 7ला झाली इकडं. मग इकडं बोलणं झालं. मग आज सकाळी लवकरच उठून आले आम्ही. मग परत काय झालं ते परत बस सांगितलं संघटना आदिवासी.
संघटना एकूणच धुमाळी येथील ज्या कातकरी महिलेला मारहाण झाली त्या संदर्भात श्रमजीवी संघटनेच्या वतीने आज आम्ही त्र्यंबक police स्टेशन येथे आलो होतो. त्र्यंबक पोलिसांनी एकूणच गुन्हा दाखल केला, परंतु आमची जी मागणी होती की वेठबिगार कायद्याअंतर्गत त्यांनी गुन्हा दाखल करावा, त्यानंतर ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करावा, तर त्या संदर्भात त्यांनी थोडी नकारात्मक भूमिका घेतल्यानंतर श्रमजीवी संघटनेला आंदोलन करावं लागलं. एकूणच येथील जे प्रशासन आहे त्यांना जे सामाजिक न्यायाचे कायदे आहेत त्या संदर्भात माहिती घेणं आवश्यक आहे. त्यांनी श्रमजीवी संघटनेकडून सन्माननीय आमचे भाऊ यांच्याकडून नक्कीच ती माहिती घेण्याचा प्रयत्न करावा असं मी त्यांना आश्वासित करतो.
या आंदोलनात जिल्हा सरचिटणीस संजय भाऊ शिंदे, तालुकाध्यक्ष भगवान डोके, महिला प्रमुख निशा पुंजारे, सुंदराबाई वाघ, उपाध्यक्ष सुरेश पुंजारे, नामदेव बांगारे, श्रावण वड, इगतपुरी तालुकाध्यक्ष गोकुळ हिलम, सुनील वाघ, तानाजी नवसू गारे, दिनेश मिसा, चंद्रकांत पाडेकर, शिवाजी दराणे, संतोष निरगुडे आणि पेठ सुरगाणा, दिंडोरी, इगतपुरी तालुक्यातील शेकडो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. त्र्यंबकेश्वर police ठाण्यासमोर श्रमजीवी संघटनेचा लढाऊ आवाज पीडित कातकरी महिलेच्या न्यायासाठी सुरूच राहिला होता. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.